नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी सांगणार आहे की मी अकरा गुरुवार कसे केले आणि मला कोणताही नियम पाळता आला नाही, तरी पण माझी इच्छा कशी काय पूर्ण झाली, तर त्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे. मी अकरा गुरुवार केले तेव्हा मा माझी डिलिव्हरी झाली होती. मला पा बाळ माझं पाच महिन्याचं होतं. मग ते पित असल्यामुळे मला म्हणजे उपवास, कडक उपवास वगैरे काही जमले नाहीत. आणि गुरुचरित्र सारामृत हे पुस्तक वाचायचं असतं, त्यात एकवीस अध्याय असतात, तर ते मी पूर्ण वाचू शकत नव्हते, कारण त्यासाठी दोन ते अडीच तास लागतात सहज. तर मी एवढा मा सीझर असल्यामुळे मला एवढा वेळ बसता पण येत नाही आणि त्यामध्ये बाळ पण लहान असल्यामुळे सतत त्या बाळाला घ्यावं लागतं, त्यामुळं मला म्हणजे पूर्ण वेळ मला देता आला नाही. तर तरीही माझी इच्छा कशी काय पूर्ण झाली, तर त्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. तर पहिला गुरुवार असतो, जे अकरा गुरुवारमधील आपण जो पहिला दिवस आहे, जो उपवास पकडणार आहे, त्या दिवशी स्वामी समर्थांना आपण हात जोडून विनंती करायची किंवा आपलं जे जी इच्छा आहे ती मागायची आणि आपण कसं आपण अकरा गुरुवार हे व्रत कसे करणार आहे ते पण सांगायचे. की मी माझा पहिला गुरुवार होता, तर मी सांगितलं होते की स्वामी समर्थ महाराज, माझा माझी ही ही इच्छा आहे आणि अकरा गुरुवार पहिल्याच गुरुवारी फक्त इच्छा मागायची असते, नंतरच्या गुरुवारी आपण इच्छा मागायची नसते. तर ही माझी इच्छा आहे आणि त्यानंतर मी मी कशा प्रकारे सेवा करेन, म्हणजे मी जे आपण पूजा मांडतो, पूजा मी पूर्ण अकरा गुरुवार मांडली होती, तर पूजा कशी मांडतो तर त्याबद्दल एक मी व्हिडिओ करेन. मी पूजा मांडली आणि जसं जमेल, माझं बाळ झोपले तोपर्यंत मला जेवढी सेवा करता येईल तेवढी मी सेवा करेन आणि मला जसा उपवास जमेल, म्हणजे नॉर्मली आपण जसा उपवास करतो तसाच केला होता, खिचडी वगैरे खाऊन. कडक उपवास मला काही जमला नाही, बाळ माझं लहान असल्यामुळे, पित असल्यामुळे मी कडक उपवास नाही करू शकले. खरं माझी खूप इच्छाशक्ती होती की मा मी उपवास करावा आणि माझी इच्छा स्वामींनी पूर्ण करावी, कारण खूप मानसिक टेन्शनमध्ये होते आणि आधाराची पण गरज होती कुणाच्या तरी, त्यासाठी मी उपवास केले होते. आणि पहिल्या गुरुवारी मी स्वामींच्या पुढे हात जोडून सर्व इच्छा सांगितली, मी कशी सेवा करणार आहे हे पण सांगितले. एकवीस अध्यायांचे गुरुचरित्राचे जे पुस्तक असतं, अक्षरशः मी अकरा गुरुवार पूर्ण झाले, शेवटच्या गुरुवारी मी एकविसावा अध्याय वाचला. तर प्रत्येक गुरुवारी मला एक अध्याय किंवा दोन अध्याय एवढंच शक्य होत होतं, कारण बाळ झोपले तेवढ्यातच जेवढी मी वाचेन किंवा मी जेवढी सेवा देईन तेवढीच सेवा मला करता आली, त्यापेक्षा जास्त सेवा मला करता आली नाही.
तर आपलं जसं जमणार आहे, आपण जशी सेवा करणार आहे ते पहिल्या दिवशी स्वामींच्या पुढे हात जोडून आपण सांगावे आणि याचेच फळ आपल्याला मिळते. माझी अकरा गुरुवार पूर्ण झाले आणि माझी ज्या दोन इच्छा मागितल्या होत्या आणि दोन्ही इच्छा स्वामींनी एकाच एकच इच्छा मागितल्यासारखं दोन्ही इच्छा एकत्र पूर्ण केल्या. त्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला. तेव्हापासून आमचं मिस्टर म्हणजे जास्त स्वामी भक्त नाही आहेत, तेव्हापासून स्वामींच्यावरती श्रद्धा बसले. औदुंबूरला आम्ही जाऊन येतो आणि आमचे आमचे मिस्टर शेतकरी आहेत, बिझनेस पण आहे, आत्ता चालू केलं आहे स्वामींच्या कृपेने. तर तोही छान चालला आहे. आणि शेतीत आम्ही खपली गहू केले होते आणि त्याचे पण आम्हाला विक्रमी उत्पन्न मिळाले स्वामींच्या कृपेने. तर उद्यापन उद्यापन कसे करायचे, प्रत्येकाचं जसंही म्हणजे जशी आपली कॅपॅसिटी असते किंवा परिस्थिती असते त्यानुसार प्रत्येकाने दानधर्म किंवा कोण सुवासिनी वाढतात किंवा दानधर्म करतात, कोण ज्यांना जमतं तसं करतं. कारण मी माझ्या शेतातले खपली गहू भरपूर निघले होते, तर मी एक दहा ते पंधरा किलो होईल एवढी मी खीर केली. आणि जे स्वामी मला माझी इच्छा होती की जे खरंच स्वामी भक्त आहेत त्यांच्याच मुखी जावे, तर मी खीर केली. आणि लकीली आमची लग्नाचा वाढदिवस त्याच दिवशी होता आणि उद्यापनही त्याच दिवशी होतं. आणि त्या गुरुवारी आम्ही आमच्या गावी जे स्वामी समर्थांचे मठ आहे तर तिथे गेलो. तिथं सांगितलं की मला असं असं म्हणजे हे करायचं आहे, खीर केले आणि स भक्तांना द्यायचे, तर त्यांनी तयार झाले. मग मी करून डब्यात ग भरून मी मठात घेऊन गेले आणि सर्व स्वामी भक्तांना मी खीर दिली. अशा प्रकारे मी उद्यापन केले. मला काही जास्त जम जमले नाही, माझी मुली लहान आहेत आणि मला मदतीला पण कोण नाही, सासू सासरे नाही आहेत, त्यामुळे मला मदत पण कोणाची भेटत नाही जास्त. त्यामुळे मला जमेल तसं केलं. आणि स्वामी समर्थ सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. तुम्ही फक्त मनापासून स्वामींचे सेवा जेवढी जमते, अगदी काही वाचता जर येत नसेल तर फक्त नामजप करू शकतो, तेवढा जरी जप केला तर स्वामींच्यासाठी भरपूर आहे. तेवढं करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी एक रोज प्रत्येक गुरुवार एकवीस अध्याय वाचलाच पाहिजे, एवढा वेळ माळ जप केलीच पाहिजे अशी स्वामींचा आग्रह नसतो. तुम्ही एकदा करा किंवा एकदा नामस्मरण करा, एवढं पुरेसं असतं स्वामींसाठी. की म्हणजे बरेच मी व्हिडिओ बघितले की हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, असंच या दिशेला हे पाहिजे, त्या दिशेला ते पाहिजे. खरं मला मुली लहान असल्यामुळे असं काहीच करता आलं नाही, जमलं पण नाही. पण आपले ज्या इच्छा आहेत किंवा आपल्याला जो त्रास आहे किंवा जसं आपण सेवा देणार आहे ती पहिल्या दिवशी फक्त स्वामींना कसं करणार आहे, कसं जमणार आहे आपल्याला, सर्व मनातील जेवढं जेवढं सर्व आहे तेवढं स्वामींना पहिल्या गुरुवारी सर्व सांगायचं. त्यानंतर सांगायची गरज लागत नाही स्वामींना. स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात आणि स्वामींच्या कृपेने सर्व छान चाललेलं आहे आणि तुमचंही सर्व छान होईल. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.